दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बकरी ईद सणानिमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि शासनाने ठरवून दिलेल्या जनावरांवरच कुर्बानी करण्यात यावी या उद्देशाने Nashik शहर police उपायुक्त मोनिका राऊत यांच्यासह एसीपी देशमुख व इंदिरानगर police ठाण्याच्या वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वडाळा गावातील शासनाने ठरवून दिलेल्या सलाटर हाऊसवर पाहणी दौरा करण्यात आला. याविषयी मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली.
उद्याच्या बकरी ईदच्या सणाच्या अनुषंगाने वडाळा परिसरामध्ये पेट्रोलिंग केली. तसेच जी कुर्बानी देण्याची ठिकाणं आहेत, तात्पुरती ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी भेट दिली. सर्व व्यवस्था या ठिकाणी पाहण्यात आलेली आहे आणि सर्व बंदोबस्त सकाळी सहा वाजल्यापासून लागणार आहे. प्रभारी अधिकाऱ्यांना देखील तशा सूचना दिलेल्या आहेत. सर्वांना या ठिकाणी सूचना आहेत की गव्हर्नमेंटनी जे जे आदेश दिलेले आहेत त्या सर्वांचं सर्वांनी पालन करावं.
अ,
गोवंश जातीच्या कुठल्याही जनावरांची कुर्बानी देऊ नये. इतर जी जनावरं आहेत त्या बाबतीमध्ये आपण जी कुर्बानी कायद्याने योग्य आहे त्याबाबतची कारवाई सर्वांनी करावी.
यावेळी वडाळागाव व परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तसेच इंदिरानगर police ठाण्याचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. पथकाच्या माध्यमातून शल्टर हाऊस व धार्मिक स्थळांची देखील पाहणी यावेळी करण्यात आली. प्रवीण सुरुळे, दक्ष न्यूज, Nashik.